जगदंबेचे मरवट भाई भवानीचा शिवशंभोंच्या चरणी लावे मान आम्हा भगव्याचा, मान आम्हा भगव्याचा. आम्ही ताराराणी छत्रपती शिवरायांच्या सुनबाई आणि सरसेनापती हंबीरराव यांच्या कन्या राजा छत्रपती राजा रामराजांच्या राणी सरकार. पाच लाखांचे सेना सागर आणि पाच पिढ्यांचे थैमान वाजवणार अवलंग्याला लोक म्हणाले तुमच्याच मातीतील लेक. तमाम मराठी मुलखातील देवळातला पहिला मुजरा स्त्री शक्तीचा असतो आणि ती स्त्री शक्ती आई जगदंबेने आमच्या ठाई दिली. ठाई दिली. मुस्तवार आणि मुजरा मुलांना केवळ कृष्ण कोण्याचे पाणी नव्हे तर मराठ्यांच्या शमशीरचे पाणी पाजले आम्ही. ती जर पेटली तर तोच कारभार दिल्लीचा दरबार उद्ध्वस्त करू शकते आणि तो आम्ही केला. थोरल्या छत्रपतींचा वारसा आम्हाला जिवंत आणि त्या जुळले ठेवायचा होता. अमर हिंदुस्थानात अमर ठेवलेल्या मुघल सं मुघल संततीला याच मातीत गाडायचे होते आम्हाला. म्हणून शमशीरची ढाल झालो. स्वराज्याचा सूर्य कधी मावू नये म्हणून आम्ही स्वराज्य रक्षणाच्या मोहिमेवर स्वार झालो. का बनून आली होती वेळ का बनून आली होती? कोट कोट खचले तसेच लोभापायी माणसांची इमाने खचली. शिवदौलत पालखी झाली होती, पण आमची हिंमत कधी कधीच नव्हती.